भाई महाराष्ट्र जास्त लात मारते ना, लात मा असं मागं राहिलं ना का माणूस बघून लात मारतोय. पेशंटला विचारूया आता कसा वाटतंय. पेशंट खुश दिसतंय. Guys good morning, Nayan Katekar vlogs या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. असे ब्लॉग कंटिन्यू करा आणि असंच राहा, खुश राहा, ब्लॉग एन्जॉय करा. चला बाहेर जाऊ, पाय वगैरे पडू. चॅनलला सबस्क्राईब नसेल करा तर सबस्क्राईब करा चॅनल, जेणेकरून डेली ब्लॉग बघायला वाटेल. दोन दिवस ब्लॉग आला नाही आपला, जरा कामात होतो. चला पाय वगैरे पडूया. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर महादेव, तुलसी माते की जय. बाबूला बघा आमच्या खोकला झालाय आणि सर्दी झाली. बघू बाबू शंभडू बघू. रातभर नुसता खोकर होता बाई. मम्मीच नाही ना, आता चाललोय मम्मीसला आणायला. नाही रे, तू येते का मम्मीला आणायला? हा येतं? असा उघरा उघरा येतस? हा मग जा पटापट आंघोळ कर. चला
ना खालशी पण भरते.
<laughs> चाललो बोलतो आता, कौशी अंग धुवायला जात नव्हता, आता चाललो बोलतो. काय चाललो आता बायकोला आणायला अंकिता शेटला. आणि सकाळूच आज पाखरे आलाय शवाले आबाचा आणि आपले बदलापूरवाले कात्रप त्यांचा पाखऱ्या मस्त की बांधलाय आपला. मागच्या वेळी बांधलाय ना भंगा वगैरे संदीप दाचे बे वारे तिथं बांधलाय. चला दाखवतो तुम्हाला जाताना. आमचा भाई बघा जानूताई आली बघा स्कूलमधून. आमची बनशीने उठवले जानूताई स्कूलमधून आली. आणि अर्जुन भाई तो बघ, भूक लागली का काय? <laughs> चल आज नाही काय यस <laughs> जेव बिवून ये मस्त आहे की. चला भाई निघला आमचा. हुई. तुला बसा तिथं बस. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पुरं बसतो तू, पुरं बसत. <laughs> मम्मीला कांद्या बांधशील ना? हा ऐ मम्मीला खांद्या बांधशील ना? खांद्या बांधशील ना मम्मीला? खांद्या बांधशील ना? गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, ओम नमः शिवाय, एकविरा माते की जय. चला गाईज आलो पाखरे जवळ. चलो आमच्या बाईला पाखरे बघा नाही रे. चला हे बघा पाखऱ्या बघा कसा चिकना दिसतोय एकदम. हे बघा पाखऱ्या पाखऱ्याला घेऊन आलेत. हे इकडं बघा कसा दिसतोय. रावाची पोझिशन आहे ना जबरदस्त, कसला राहतंय हो. <laughs> मारलाय ते बाबू पाखऱ्या.
अरे काय करायचं, आडवा बांबू लावायचा.
हे बघा, हे पाखऱ्याला घेऊन आलेत. काय नाव तुमचा?
संग्राम गडाटे. हा, माझं बिलाल.
तुमचा? हा का? सतत सोबत असतं का पाखऱ्याच्या?
अरे ती बांध ना मग.
हा,
हा.
किती वाजता निघालेले तुम्ही घरून?
हॅलो, सहा वाजता.
सहा वाजता. हा, लवकर पोचले मग.
हॅलो, हा काय
आता अकरा वाजलेत, किती साडेनऊ वाजता आले असेल ना तुम्ही?
बघ की तरी बघ बसलं तर एखादी टाक, प्लायवूड टाक एखादा मोठा, नाही तर
साडेनऊ पर्यंत आले. मस्त घरून आता आंघोळ वगैरे करून आलो आणि आता पनवेलला चाललोय. येतो बघा
मग माया फळ्या तुला कशा.
पाखरेला बघायला आलाय निर्वेद भाई. अरे मग अशी आंघोळ नव्हती झाली वाटतं. कसला देखना बैल आहे, एकदम चिकना पाखऱ्या बाई. असा बघ मारायला कसा येतोय बघा. <laughs> मारते का असाच? हा, तुम्ही मगाशी बोलतो मारत नाही बोलत. <laughs> भाई मारायची जास्त लात मारते ना, लात मा असं मागं राहिलं का माणूस बघून लात मारतोय. आवरा डेंजर आहे, जाम हुशार आहे. कंप्लीट उभा राहिलो ना का तिथे येणारा लात मारतोय. लांबत राहिलेला बरा त्याचे. चला थोड्या वेळात भुंगा येईन. भुंगा आल्यावर मग जाऊ आपण अड्ड्यात. अड्ड्यात मग जायला टाइम लागला तर बायकोला ना आता रिचार्ज झाला तर लगेच येऊ. नाही रे बाबू, बाबूला पण घेतल्या टी मम्मीला नाला. नाही बाबू, बाबू काही बोला नाही, लाजते चला. तो पण आजारी आहे. आज बघ झोपला नव्हता, निसा बोंबलत होता. सर्दी सर्दी चालूच आहे त्याला, सर्दी ताप. चला खुशूबाई स्कूलमध्ये गेलाय. पोचलो हॉस्पिटल जवळ. आता बाबू, बाबूच मला नेतय. बाबू सांगता इकडून नाही तिकडून. काय बाबू रोज येतोस का काय तू? शाल्या चल काय चाललो लगेच. देशाला अगोदर अगोदरच झालता वाटतं आमचा. माझ्यावरच खोटे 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 आवाज.
हा.
ए मम्मीला कांद्या उचला लालता बाई. पेशंटला विचारूया आता कसा वाटतंय. पेशंट खुश दिसतंय.
हो,
<laughs> कसा वाटतंय मग आता?
बरं वाटतंय. मावशीना सांगू दे, त्यांना सांगलाच नाही.
काय अरे आपले सबस्क्रायबरना सांग कसा वाटतंय जरा जरा जोरान.
मावशी बरं वाटतंय. कोण बघायला नाही यावा.
बघायला वाला का लगीन ठेवला असतो नाही का बघायला वाला पाहिजे.
आवाज कमी.
<laughs> बॉस बा बॉस आपला बॉस. चला हा का,
सोडली बरं. हा आलं.
चला जाऊ चला.
तुम्ही
भूक लागली आता मला जाम. गेले गेले जेवायला लागल. बाबू
हा हा.
बाबूला पण आता डॉक्टरकडे न्यावायचं आहे. <laughs> या लाईनच लावतात.
पैसे.
पेशंटला ज्यूस पिवायची इच्छा झाली, दोन तीन दिवस झाले पेशंट ज्यूसच पित आहे. कुठला पिवायचा रे?
कुठला मोसंबीचा झाला ना?
हा मोसंबीचा करू करू पाहिजे, करू लागते ना तर नॉर्मल.
मोसंबीचा. हम्म. हम्म. जा लवकर जा.
कऊ कवशी झालीस?
मग बारीक केले बारीक.
<laughs> कवशी दिसतय. चला तुला कसला बाबू ज्यूस? हा हा तू चल घरात जायचं, घरात जायचं, तुला ज्यूस कुठला आणू?
नाही तो पिणार. नाही तो पिणार.
हा नको, ठीक आहे, मनाला मम्मीला आणते. हा तसं बघा ज्यूस काय घेतले तर ज्यूस. येलो सेट लोक.
देव का आणला? देव का?
बीट बीट गाजर आवळा आणि अजून एक कधी टाकला त्याने मिक्स वाला.
देव का?
मग मला पाहिजे लगेच, नंतरला चव जाते त्यांची लगेच पिवायचा. नाही रे बाबू, पेन बिन दे बाबा, माझ्या कामाच्या वस्तू आहेत त्या.
अक्का कसं काय तो ग्लास पकडा असा.
दे रे. असं केला ना मारतो मम्मी लगेच, माहिती आहे ना तुला. मग तो दे मला, उचलून दे चला. अरे माम मी का तुला वाटलं का रोबोट आहे? जेव्हा बोला कमी द्यायला. बाबू तुला पाहिजे? बघूया मिक्स मिक्स ज्यूस कसा आहे.
स्ट्रॉ पाहिजे ना. गाड बांधू का फिरता?
सेम बीट, पण थंड नाही, त्याला बर्फ टाकायला सांगत होता.
जरा येऊ पण घे ना.
पण टेस्ट भारी आहे.
मस्त आहे.
ते दिवशीपेक्षा मस्त आहे का?
हम्म.
ते दिवशी ज्यूस घेतलेलं पहिल्या दिवशी आणि काल पण घेतलेलं ते नगरपालिकेजवळची. या आयला त्यांना कारला खाल्ल्यावर का करू लाग. <laughs> हिचा ज्यूस मस्त लागला. त्याला चाललोय आता घरी, भुंगा पण आता येणार आहे लवकरच. आणि चला जाऊ चला.
असती घ्या हो.
गाडी तुला फॉर्च्युनर आणायला लागेल मग. ही गाडी जरा कशी आहे, सस्पेन्शन कमी आहेत आपल्या या गाडीला. <laughs> चला सावकाश सावकाश जाऊ चला. तेव्हा बैल चाललं, मला जास्त रास बैल दिसलं जाताना. अजून बारा पण नाही, अकराच वाजलेलं मी घरशी निघलो होतो तरी तेवढं बैल चाललेलं. लय बैल आहे तिनच ते बांबा.
काय रे, कुठचे करा?
आपले
हा, तुझी मम्मीच बोललेली तुमचे तुमच्या घरा म्हणून.
तुझी शाला आहे ना, तुझी शाला आहे.
हा. ठीक आहे, ठीक आहे, चला मग आपल्या घरी.
बाबा.
गाईज, योगा मुगाडॉनचा मालक निवृत्ती बाई.
पहिले बाईला घरात नेऊन या वाटेल बाई.
बाई वाढ वाढ बघते का तो. चल वरती.
आता वरती का वरची खाली आली मी.
आणलास का सामान?
कधी?